लक्ष्मी नगर येथे गांजर गवत वाढले, पावसाळ्यापूर्वी नगरपरिषदेने परिसरात काम केले नसल्याचा आरोप. यवतमाळ नगर परिषदेच्या अंतर्गत येणाऱ्या लक्ष्मीनगर आणि सिरियल या परिसरात अनेक समस्या वाढलेल्या असून या परिसरात नगर परिषदेने पावसाळ्यापूर्वी कोणतीच कामे केली नसल्याने परिसरातील खुल्या मैदानात गांजर गवत वाढले असून या परिसरात अनेक समस्या अजूनही कायम आहे. या समस्येविषयी परिसरातील नागरिकांनी नगर परिषदेकडे वेळोवेळी निवेदनाद्वारे समस्या दूर करण्याची मागणी केली, मात्र नगर परिषदेने दुर्लक्ष केल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केलेला आहे. यवतमाळ नगर परिषद एक ना अनेक कारणाने नेहमीच चर्चेत असते. अशातच काही वर्षांपूर्वी ग्रामपंचायतीचे विलगीकरण नगर परिषदमध्ये झाले. अशातच आता नगर परिषदमध्ये येणाऱ्या प्रभागात नगरपालिका हे पूर्णपणे दुर्लक्ष करते आहे. यवतमाळ शहरातील काही भागात घंटागाडी सुद्धा येत नाही. अशातच पावसाळ्यापूर्वी करायचे कामे सुद्धा नगरपालिकेने केले नसल्याचे चित्र आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचे एकंदरीतच दिसून येत आहे. अशातच यवतमाळ शहरातील लक्ष्मीनगर आणि शिरे लेआउटमधील खुल्या मैदानात तीन ते चार फुटाचे गांजर गवत वाढले असून याकडे नगरपालिका दुर्लक्ष करीत आहे. विशेष म्हणजे परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी निवेदनाद्वारे खुल्या मैदानाची सफाई करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन नगर परिषद मुख्याधिकारी यांना दिले, मात्र नगरपालिका याकडे दुर्लक्ष करीत असून या परिसरातील साफसफाई झालीच नाही. अशातच या परिसरात जलजन्य आजार नागरिकांना होण्याची दाट शक्यता वाढली असून नगरपालिकेने त्वरित वाढलेल्या गांजर गवताची साफसफाई करून नागरिकांना दिलासा देण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
मी शिरे लेआउटमधील प्रभाग क्रमांक तेवीस नगरपरिषद यवतमाळ येथील नागरिक म्हणून, एक सुज्ञान नागरिक म्हणून आवाहन करतो नगर परिषदला की आमच्या प्रभागातील ओपन स्पेसमध्ये जवळपास तीन चार ते पाच फूट गांजर गवत वाढलेले आहे. पाऊस आता जसे पावसाळ्याचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे कसं आहे, मच्छरांचा त्रास, त्याच्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो लहान मुलांना. त्यातल्यात जसे इथे ओपन जिम आहे, या वाढलेल्या गांजर गवतामुळे लोक याचा उपभोग घेऊ शकत नाही, त्यामुळे ते तसेच पडलेले आहे. बरं, त्याची दुराव्यवस्था झालेली आहे. त्याच्याकडे नगरपरिषदच्या सी ओनी विशेष लक्ष द्यावे व हे गांजर गवत लवकरात लवकर कापून द्यावे, अन्यथा आम्ही वरच्या अथॉरिटीकडे तक्रार करा तक्रार करीन. त्यासाठी सी ओ साहेबांना हे निवेदन आहे की त्यांनी लवकरात लवकर याकडे लक्ष द्यावे. माझं नाव श्री विनीत श्रीराम पडोळे, राहणार शिरे लेआउट, प्रभाग क्रमांक तेवीस.